नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन तुळशीबाग पुणे, पुन्हा तुमचं स्वागत आहे. सध्या आपल्या इथं मान्सून सेल चालू आहे, सगळ्याला छान माहितीच आहे, सगळेजण छान येत आहेत का? तर आपण क्वालिटी देतो आणि क्वालिटी प्लस डिस्काउंट चालू आहे, ते पण रिअल प्राइसवरती. आणि त्यातल्या त्यात चंदेरी असल्यानंतर तर ती तर डिस्काउंट म्हणजे तर ते काय म्हणतात ना, जेवण झाल्यानंतर ते गोड आपण डिश खातो तसा हा हा पॅटर्न चंदेरीवरती डिस्काउंट असणार आहे तुम्हाला, आणि ते पण फ्रेश स्टॉकवरती. लक्षात घ्या, फ्रेश स्टॉकवरती डिस्काउंट असणार आहे. चंदेरीचे नवीन पॅटर्न आहेत, कलर्स बघा, फक्त ऑनलाईन विचारू नका रेट किती आहे, काय किती आहे, कसं आहे, ऑनलाईन आहे का, ही ऑनलाईन नाहीये. प्रत्यक्षात तुम्ही शॉपला या, व्हिजिट करा आणि ह्या साड्या बघून घ्या. सध्या ऑफरमध्ये मस्त प्राइस असणार. कलर सगळे दाखव त्यांना हळूहळू आणि सगळे व्यवस्थित दाखव. लाइनिंग असणार आहे, सुंदर व्हरायटी आलेली आहे प्रॉपर लाइनिंग मध्ये, बिग बॉर्डर वगैरे. बॉर्डर बघा काय सुंदर आले त्या साड्याच्या, एकदम असं रिच कलेक्शन. आणि मेन म्हणजे सगळा हा फ्रेश स्टॉक असणार आहे. ज्यांना हवंय त्यांनी एक दोन दिवस ते तीन दिवसात आलं तरच हा स्टॉक भेटतो, नाहीतर तुम्ही असं आलात एक आठ दिवसानंतर तर शंभर टक्के भेटणार नाहीये. कारण सांगतो, कारण ऑफर प्राइस आहे, क्वालिटी तीच, फक्त रेटमध्ये डिस्काउंट असणार आहे साड्याला. त्यामध्ये छोटी बॉर्डर, नक्षी बॉर्डर, पट्टी बॉर्डर, अशा सुंदर सगळी व्हरायटी आलेली आहे. ज्यांना ज्यांना हवंय त्यांनी फास्ट या. मस्त स्टॉक आहे बघा, म्हणजे मन समाधान होईल असा स्टॉक असणार आहे. याची तुम्हाला एक ही फक्त झलक आहे, लक्षात घ्या, ही झलक आहे, आणखी स्टॉक भरपूर आहे. तुम्ही प्रत्यक्षात शॉपला आलात तर शंभर टक्के तुमचं मन समाधान नाही, तुम्ही समाधान होणार, एवढी शंभर टक्के गॅरंटी असणार आहे या साड्याची. चंदेरीमध्ये अप्रतिम कलेक्शन आहे, प्रॉपर हँडलूमचं कलेक्शन असल्यामुळे क्वालिटी तुम्हाला एक नंबर असते. लक्षात घ्यायचंय, हँडलूमचं चंदेरी असतं ना एक नंबर असते, म्हणजे तुम्ही समाधान होणार एवढी गॅरंटी आहे. ह्याच्या स्टार्टिंग रेंज सांगतो तुम्हाला, साडेपाच हजारापासून नऊ हजार पाचशे पर्यंत असणार आहे. प्रत्येकाची वेगवेगळी रेंज असणार आहे, त्यामुळे प्रत्यक्षात तुम्ही आलात तर शंभर टक्के तुम्हाला ह्या साड्याचा रेट आणि आणखीन व्हरायटी भरपूर बघायला भेटणार आहे. त्यासाठी फास्ट या, लिमिटेड एडिशनल असणार आहेत. कारण लक्षात घ्या, हे असतं सिल्क हँडलूम आणि लिमिटेड येतं, लिमिटेड तुम्हाला ऑफर हे कसं असतं की लिमिटेड कालावधीपुरती असते. छान आलेलं आहे. ज्यांना ज्यांना चंदेरी घ्यायचे, जे चंदेरी प्रिय लोक आहेत लक्षात घ्या, ज्यांना चंदेरी खूपच आवडते, नितीन वस्त्र निकेतनमध्ये या, तुम्हाला जे हवं ते आपल्या इथे शंभर टक्के चंदेरीमध्ये मिळणार आहे. त्यासाठी प्रत्यक्षात या, ऑनलाईन काय विचारू नका, प्रत्यक्षात येऊन व्हिजिट करा, साडी बघा, नंतर परचेस करा. व्हिडिओ सगळ्यांच्या अशा शेअर करा. नवीन असाल तर नक्की पेजला वगैरे फॉलो करून ठेवा, कारण असेच नवनवीन आणि छान मस्त व्हिडिओ तुमच्यासाठी रोज, लक्षात घ्या, रोज घेऊन येतो. आणि नितीन वस्त्र निकेतनची साडी हवी असेल तर नक्की पेजला फॉलो करून ठेवायचे, कारण मी नवीन काहीतरी आणि क्वालिटी छान, आपल्याला फक्त क्वालिटी विकायची. लक्षात घ्या, आज पस्तीस वर्ष झाला आपण तुळशीबागेमध्ये आहेत आणि फक्त क्वालिटी, ज्यांना क्वालिटी घ्यायची त्याने नितीन वस्त्र निकेतनमध्ये यायचे.
त्यामुळे सांगतो, प्रत्येकाने आपल्या शॉपला व्हिजिट करायचे आणि नितीन वस्त्र निकेतनची साडी प्रत्येकाच्या घरात गेली पाहिजे. ही आपला आहे एक मराठी माणसाचा शॉप आहे. मराठी माणसाची साडी मराठी माणसाच्या घरात शंभर टक्के घ्यायचीच म्हणजे घ्यायचीच. लक्षात घ्या, मराठी माणसाची साडी मराठी माणसाच्या घरामध्ये आणि चंदेरी ते पण एक्सक्लुझिव्ह कलेक्शन लक्षात घ्यायचे. Proper handloom, proper silk, Chanderi, Maheshwari. Maheshwari तर तुम्ही तेवढा प्रतिसाद दिला छान, आणखीन माहेश्वरी चालूच आहे. ज्यांना ऑफरमध्ये घ्यायचे माहेश्वरी त्यांनी पण या. आणि आता चंदेरी हे नवीन स्टॉक आलाय, व्हिडिओ सगळ्यांनी जास्त शेअर करा आणि ह्या साड्यासाठी दोन ते तीन दिवसात फक्त विजिट करायचे, ज्या लवकर यायचे कारण छान स्टॉक आहे.